माझे काही मी पहिले या शाळेत शिकली त्याबद्दल मी काही तुम्हाला अनुभव सांगणार आहे माझा. तर मला या शाळेत शिकताना खूप आनंद यायचा. आम्ही खेळत खेळत शिकत होतो. मला या सरां सर टीचरपासून खूप छान विश्वास भेटला. मला समोर शिकण्याची इच्छा खूप निर्माण होत होती. मी प पहिली ते चौथीपर्यंत या शाळेत शिकले. माझ्या चौथीचं झाल्यानंतर जेव्हा मी पाचवीत गेली तेव्हा मला सरांपा सर टीचरपासून विश्वास भेटलेला होता, म्हणून मी ना पाचवीतही पहिला क्रमांक आणला. जेव्हा मी पाचवीतून निघून एकलव्य शाळेत गेली तेव्हा मला खूप भीती वाटत होती की आता ए इंग्लिश मीडियम स्कूल आहे, मी मराठी मीडियममधून आलेली आहे, तर काय होणार. पण मला सर टीचरपासून जे विश्वास भेटला होता त्याच्याने मी समोर जात होती, म्हणून माझ्या सहावीतही प प्रथम क्रमांक आला आणि जेव्हा मी सातवीत गेली तेव्हाही माझा प्रथम क्रमांक आला. प्रथम क्रमांक पट पटकावून मी आता आठवीत आलेली आहे. त्याच विश्वासाने आता मी समोर वा चालली आहे. आता आठवीतही प्रथम क्रमांक आणणार असं माझ्यावर मलाच विश्वास आहे आणि सर टीचरचाही विश्वास माझ्यावर आहे. मी चौथीत असताना नागपूरच्या आकाशवाणीवर बोलली. मला तर पहिले खूप भीती वाटत होती की अगर मी चुकली तर काय होणार, काय म्हणणार त्यांनी. पण नाही का स सर टीचर सांगितले की प्रयत्न केल्याशिवाय समोर आपण जाऊ नाही शकत. तर मी एक वेळा प्रयत्न करून बघितली आणि आकाशवाणीवर खूप छान प्रकारे बोलली. त्यांनीसुद्धा माझे मला छान म्हटलं आणि सगळ्यांच्या विश्वासाने आता मी समोर चालत आहे. मला मोठी होऊन कलेक्टर बनासाठी बन बनायचं आहे, त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे आणि त्या प्रयत्नावर माझ्या सर टीचरचाही खूप विश्वास आहे. धन्यवाद.